कुंजीका स्तोत्र जीवनातील यशाची गुरुकिल्ली आहे. आपल्या रोजच्या जीवनात येणाऱ्या विविध अडचणींवर मात करण्यासाठी आपण अनेक प्रकारचे स्तोत्र, मंत्र, देवदेवतांचे बीजमंत्र यांचे सतत पठण करत असतो. त्यामुळे आपल्या जीवनावर त्यांचा अतिशय सकारात्मक परिणाम होत असतो. या मंत्राच्या पठणामुळे आपण आपले जीवन सुखकारक करत असतो. सप्तशतीच्या पाठामधील सिद्ध कुंजीका स्तोत्र हे अतिशय प्रभावी असे स्तोत्र आहे. या स्तोत्राचे मनोभावे पठण केल्यास जीवनात अनेक अडचणी येत असतात, त्या अडचणीवर मात करण्याची ताकद आपल्याला या स्तोत्राच्या पठणाद्वारे मिळते. दुर्गा सप्तशतीमध्ये कुंजीका स्तोत्र हे अत्यंत चमत्कारी आणि प्रखर स्तोत्र आहे असा उल्लेख केलेला आहे. जो संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करू शकत नाही तो केवळ कुंजीका स्तोत्र पठण केले तरी त्याला दुर्गा सप्तशती वाचल्याचे फळ मिळते. आयुष्यात कोणत्याही प्रकारचे रोग, वंचितपणा, संकटे, दुःख, रोगराई किंवा शत्रूंचा नाश करणारे कुंजीका स्तोत्र हे नवरात्रात तर अवश्य वाचले पाहिजे. परंतु हे कुंजीका स्तोत्र पाठाची देखील पद्धत आहे की कुंजीका स्तोत्र हे कोणत्याही महिन्यात, कोणत्याही दिवस म्हणजे कोणत्याही दिवशी पठण करता येते, परंतु ते नवरात्रात अधिक प्रभावी ठरते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत दररोज पठण केले जाते. सातकानी सकाळी स्नानविधी करून योग्य समयानुसार, योग्य सोयीनुसार, त्यांच्या सोयीनुसार आसन वगैरे घेऊन दुर्गादेवीच्या मूर्तीसमोर बसून किंवा फोटोसमोर बसून साधी पूजा करून फुले पुष्प वाहून गोड प्रसाद आई मातेला दाखवून तुम्ही तुमच्या जर तुम्हाला जर तो संकल्पयुक्त करायचा असेल पाठ तर तुम्ही तो संकल्पयुक्त तुमच्या सोयीनुसार करू शकता. तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावून गोड प्रसाद दाखवून तुम्ही देवीसमोर बसून हे कुंजीका स्तोत्र तुम्ही रोज पठण करू शकता. नवरात्रात तर तो खूप खूप उत्तम आहे आणि खूप चांगलं फळ देणारं हे कुंजीका स्तोत्र आहे. धनलाभासाठी ज्यांना पैशांची नेहमीच कमतरता असते, सतत आर्थिक नुकसान होत असते, अनावश्यकपणे पैसे खर्च होत असतात, तर कुंजीका स्तोत्राच्या वाचण्यामुळे त्यांना फायदा मिळतो की संपत्ती मिळण्याचे नवे मार्ग खुले होतात त्यांना आणि पैशाचा संग्रह करण्यासाठी देखील हे स्तोत्र अत्यंत उपयोगी आहे. शत्रुमुक्तीपास शत्रूंपासून जर मुक्ती मिळवायची असेल किंवा एखादी केस वगैरे जिंकायची असेल आपण, तर हे इतकं छान प्रभावीशील कुंजीका स्तोत्र आहे. नवरात्रात आणि नवरात्रानंतरही नेहमी तुम्ही ते पठण करू शकता. तसेच कोर्ट कचेरे, खटले देखील यामुळे जिंकले जाऊ शकतात. दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जीवनातील रोगाचा समूळ नाश करतो. कुंजीका स्तोत्राच्या केवळ पठणाने गंभीर असलेल्या आजारांपासून तर मुक्ती मिळतेच आणि रोगांवरील होणाऱ्या खर्चांपासून देखील तुम्हाला मुक्ती मिळते.
तसेच कर्जबाजारी झाला असेल तर ते कर्ज हे आपले लवकरात लवकर फेडतात. विवाह वि वैवाहिक जीवनात काही समस्या असतील तुमच्या, वैवाहिक जीवनात नेहमी सुख कायम राहण्यास जर कुंजिका स्तोत्राचे पठण केले तर खूप छान अनुभव मिळतात. एखाद्यावर आकर्षणाचा प्रभाव वाढवण्यासाठी देखील हे स्तोत्र खूप छान काम करते आहे. वैवाहिक जीवनातील समस्या दूर करण्यासाठी देखील कुंजिका स्तोत्राचा आपल्याला उपयोग होतो आहे. आता देवीची आराधना, उपासना आणि सिद्धी करण्यासाठी मनाची पती पवित्रता देखील खूप महत्त्वाची आहे. आणि नवरात्री च्या दरम्यान तुम्ही याचे जर पठण केल्यास तर तु तुम्हाला खूप छान अनुभव मिळतात. त्यामुळे अवश्य नवरात्रामध्ये आणि नवरात्र झाल्यावर देखील तुम्ही कुंजिका स्तोत्राचे पठण नक्की करा, ज्याद्वारे तुमच्या सर्व अडीअडचणी दूर होतील. हा पाठ घेतल्यानंतर आपल्याला इतर म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ जर तुम्हाला करायला वेळ नसेल तर कमी वेळात हा कुंजिका स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. जेव्हा एखाद्याचे प्रश्न सापडत नाही तर ती समस्या देखील कुंजिका स्तोत्राचं जर तुम्ही पठण केलं तर तुमची समस्या ती सुटते आणि तुमचं आई भगवती रक्षण करते. त्यामुळे अवश्य तुम्ही कुंजिका स्तोत्र हे वाचा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्रात नक्की अवश्य याचं पठण करा. सर्व मंगल मंगले शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. श्री स्वामी समर्थ.